हाय फ्रेंड, मी बोडके नरसिंग आपल्या सर्वांचं माझ्या Mister Bodke या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला त्रिकोणमितीचे फॉर्म्युले कसे लक्षात ठेवायचे ते तुम्हाला आज मी सांगणार आहे. तर मित्रांनो, हा जो त्रिकोणमिती हा जो धडा आहे तुम्हाला नववीपासून ते बारावीपर्यंत हा धडा तुम्हाला दिलेला आहे. त्यामुळे हा धडा अतिशय महत्त्वाचा आहे. जेवढा हा धडा महत्त्वाचा आहे तेवढाच याचे फॉर्म्युले पण तेवढे तितकेच महत्त्वाचे आहेत. त्यामुळे याचे फॉर्म्युले पण लक्षात असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. या धड्याचे फॉर्म्युले तर तुम्हाला लक्षात असले तर तुम्हाला हा चॅप्टर तुम्हाला समजेल. त्यामुळे याचे फॉर्म्युले, याचे सूत्र कसे लक्षात ठेवायचे आज मी तुम्हाला ते सांगणार आहे. बघा, आपल्याला पहिल्यांदा एक दोन त्रिकोण काढून घ्यावे लागेल. बघा, मी पहिल्यांदा दोन त्रिकोण काढून घेतो. पहिल्या त्रिकोण काढून घ्यायचं तीस साठ नव्वद, तीस अंश आणि साठ अंश झालं. पहिल्या त्रिकोण तीस साठ अंश मापात आहे. आता दुसऱ्या एक त्रिकोण काढून घ्यायचा तो पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वद. दुसऱ्या एक त्रिकोण काढून घ्यायचं कितीचं काढून घ्यायचं पंचेचाळीस पंचेचाळीस अंशाचं. कळलं? बरं, पहिल्या त्रिकोण झाला आपला तीस साठ नव्वद अंशाचा. त्रिकोणाच्या तिन्ही कोणाच्या मापाची बेरीज किती असतो? एकशे ऐंशी अंश असते. त्यानंतर इथे दुसरा त्रिकोण किती झाला? पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वदचा झाला. आता या दोन त्रिकोणाचा उपयोग करून आपण साइन थर्टी आणि साइन सिक्स्टी, कॉस पंचेचाळीस, कॉस सिक्स्टी ची किंमत कशी काढू शकतो ते बघा. आपल्याला पहिल्यांदा याची किमती लिहायला पाहिजे. बघ, तीस अंश कोणासमोरील बाजू किती मापाचा असतो? एक असतो. आणि साठ अंश कोणासमोरील बाजू कितीचा असतो? वर्गमुळात तीन. आणि याचा कर्ण किती असतो या त्रिकोणाचा? दोन. आलं लक्षात? तीस अंश कोणासमोरील बाजू एक असतो आणि साठ अंश कोणासमोर बाजू वर्गमुळात तीन असतो. हा या त्रिकोणाचा कर्ण किती असतो? दोन. आणि पंचेचाळीस अंश कोणासमोरील बाजू एक असतो, या बी पंचेचाळीस कोणासमोरील बाजू एक असतो. या त्रिकोणाचा कर्ण किती असतो म्हणजेच वर्गमुळात दोन. बघ, या त्रिकोणाचा कर्ण किती आहे? वर्गमुळात दोन. आपल्याला ह्या दोन त्रिकोणाचा उपयोग करून sine thirty, sine sixty, sine पंचेचाळीस अंशाचं माप काढायचं आहे. बघ कसं काढायचं? नंबर एक, साइन तीस अंश. साइन तीस अंश म्हणजे पहिल्यांदा साइनचं गुणोत्तर काय? कोणासमोरील बाजू छेद कर्ण.
साईनचं गुणोत्तर काय आहे? कोणा समोरील बाजू छेद कर्ण, म्हणजे तीस अंश कोणा समोरील बाजू किती आहे? एक आहे आहे. त्यानंतर याचा कर्ण किती आहे? दोन आहे. म्हणजेच साईन तीस अंशाची किंमत किती निघाली? एक छेद दोन निघाली. झालं. त्यानंतर नेक्स्ट दुसरं काय आहे? कॉस. कॉस तीस अंश. कॉस तीस अंश. तीस अंश काय? आता पहिल्यांदा आपल्याला माहित पाहिजे कॉसचं गुणोत्तर काय. काय आहे कॉसचं गुणोत्तर? कोणा लगतची बाजू छेद कर्ण. कॉसचं गुणोत्तर काय आहे? कोणा लगतची बाजू छेद कर्ण. तीस अंश कोणा लगतची बाजू किती आहे? वर्गमुळात तीन. आलं लक्षात? तीस अंश कोणा लगतची बाजू किती आहे? वर्गमुळात तीन. आणि कर्ण किती आहे? दोन. कर्ण किती आहे? दोन. त्याच पद्धतीने तिसरं, तिसरं काय आहे? टॅन तीस अंश. टॅन तीस अंशाचं माप काय? आता टॅनचं पहिल्यांदा गुणोत्तर माहित पाहिजे आपल्याला. गुणोत्तर काय आहे? टॅन कोणा समोरील बाजू छेद कोणा लगतची बाजू. तीस अंश कोणा समोरील बाजू एक आहे आणि तीस अंश कोणा लगतची बाजू किती आहे? वर्गमुळात तीन आहे. म्हणजेच काय याचं? एक छेद वर्गमुळात तीन. आलं लक्षात? त्याच पद्धतीने, त्याच पद्धतीने काय? साइन साठ अंश. साइन साठ अंश इथं आहे साठ. साइनचं गुणोत्तर काय? कोणा समोरील बाजू छेद कर्ण. कोणा समोरील बाजू किती आहे? वर्गमुळात तीन छेद कर्ण किती आहे याचा? दोन. आलं लक्षात? त्याच पद्धतीने, त्याच पद्धतीने नेक्स्ट कोणता आहे? कॉस. कॉस साठ अंश. कॉस साठ अंश. कॉसचे गुणोत्तर काय आहे? कोणा लगतची बाजू आणि छेद कर्ण. कॉसचे गुणोत्तर काय आहे? कोणा लगतची बाजू छेद कर्ण. म्हणजे कोणा लगतची बाजू किती आहे? एक आहे. आणि याचा कर्ण किती आहे? दोन आहे. आलं लक्षात? त्याच पद्धतीने सहावं टॅन साठ अंश. टॅन साठ अंश. तर टॅनचं गुणोत्तर काय? कोणा समोरील बाजू छेद कोणा लगतची बाजू. आता कोणा समोरील बाजू वर्गमुळात तीन आहे आणि कोणा लगतची बाजू एक आहे, म्हणजे त्याचं गुणोत्तर काय? साठ अंशाची किंमत काय? वर्गमुळात तीन छेद एक, म्हणजेच काय? वर्गमुळात तीन. आलं. त्याच पद्धतीने, त्याच पद्धतीने पंचेचाळीस साईन पंचेचाळीस अंश.
साइन पंचेचाळीस. आता या त्रिकोणात, आता या त्रिकोणात जायचं. दुसरा साइन पंचेचाळीस, या या कोणासमोर बाजू एक आहे, या पंचेचाळीस कोणासमोर बाजू एक आहे, म्हणजे हा कोन घ्या या हा कोन घ्या, काहीच फरक पडत नाही. याच्या समोरील बाजू एकच आहे, या कोणासमोरील बाजू पण एकच आहे. त्यामुळे बघा साइन पंचेचाळीस, साइनचं गुणोत्तर पहिल्यांदा आपल्याला पाठ पाहिजे. का काय, कोणा समोरील बाजू छेद कर्ण. आता कोणा समोरील बाजू काय, कोणतेही घ्या, एक छेद वर्गमुळात दोन, साइन पंचेचाळीस बरोबर एक छेद वर्गमुळात दोन. त्याच पद्धतीने त्याच पद्धतीने नेक्स्ट नेक्स्ट काय, कॉस पंचेचाळीस अंश, कॉस पंचेचाळीस अंश, कॉसचं गुणोत्तर काय, कोणा लगतची बाजू छेद कर्ण, कोणा लगतची बाजू किती आहे एक आणि कर्ण किती आहे वर्गमुळात दोन. लक्षात, ह्या त्रिकोणाचा कर्ण कुठे आहे वर्गमुळात दोन. त्यानंतर नेक्स्ट काय, टॅन, टॅन पंचेचाळीस अंश, टॅन पंचेचाळीस अंश, टॅनचे गुणोत्तर काय आहे, कोणा समोरील बाजू छेद कोणा लगतची बाजू, म्हणजे कोणा समोरील बाजू एक आहे आणि कोणा लगतची बाजू पण एकच आहे, मग याचं गुणोत्तर काय आहे एक. टॅन पंचेचाळीसची किंमत काय निघाली एक. तर मित्रांनो अशा पद्धतीनं अशा पद्धतीने या दोन त्रिकोणाचा उपयोग करून तुम्ही संपूर्ण ट्रिग्नोमेट्रीचे फॉर्म्युले इतर किमती आपण काढू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. अशाच पद्धतीने मी नवीन नवीन ट्रिक तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. त्या पद्धतीने त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.